शुभ सकाळ. तर मी Pradnya आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आंघोळ वगैरे झालेले आहे. तर आता मी चहा ठेवणार आहे. तर चला मग चहा ठेवते. तर चहा ठेवला आहे आणि चहा आम्ही काळाच पितो, दुधाचा पित नाही. दुधाचा चहा आम्ही बंद केला आहे. तर काळा चहा शरीरासाठी कधीही चांगलाच. तर चहा शिजत आला की मग त्याच्यामध्ये तुळशीची पानं टाकणार आहे. तर चहा शिजत आला की मी याच्यामध्ये तुळशीची पानं टाकणार आहे धुवून. तुळशीच्या पानांचा जो अर्क उतरतो चहामध्ये, तर चहा एक नंबर लागतो, चहा छान लागतो. तर चहा झाला, आता भाजीची तयारी. तर डब्याला देणार आहे मी गवारीची भाजी. तर आज बनवणार आहे गवार. तर गवारीच्या भाजीला हे बघा मी कढई आधी ठेवली आहे. आता कढईमध्ये तेल घालते. 2 चमचा तेल, त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकणार लसूण, गॅस जरा कमी केला, त्यात टाकणार आहे टमाटर. टमाटर भाजल्याच्या नंतर ती गवार आहे, ती गवार याच्यामध्ये टाकायची. झाकण उघडून आता मी याच्यामध्ये लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचा जाडसर कूट. आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. भाजी मिक्स झाली. आता याच्यामध्ये अंदाजानुसार पाणी ओतून घेऊया, जे की गवार त्याच पाण्यामध्ये शिजली जाईल. आणि याच्यावरती ताट झाकून. तर गवारीची भाजी शिजते तोपर्यंत मी पीठ मळून घेते चपातीचं. गवारीची भाजी शिजते तोपर्यंत बघा गव्हाचं पीठ मळून घेतलं आणि आता चपात्या करून घेते. तर सकाळची खूप घाई असते, डबा द्यायचा असतो आणि दुपारी डबा बनवायचा होता त्यावेळेस काही वाटत नव्हतं, पण आता मुलांची शाळा ही 7:45ला झालेली आहे. 7:45ला जातोय आणि 11:30ला येतोय आणि हा टायमिंग मार्चपासून चालू झाला आहे. तर गावाकडे याला एक पारगी शाळा शाळा म्हणतात. ही शेवटची चपाती आणि जी की मी बिना तेलाची म्हणजे पांढरी बनवते, कारण की मी तेलाची चपाती खायची बंद केलेली आहे, तर मी पांढरी चपाती खाते. तर हा माझा मुलगा चालला शाळेला.
चल जातो.
हा, tata, bye bye.
Bye bye.
लवकर या.
चला जातो.
लवकर या.
हा हा.
स्वयंपाक बनवून झालेला आहे आणि दोघांना डबे पण देऊन झालेले आहेत. तर आता माझे काही इतर कामं राहिलेले आहेत, जे की कपडे भांडे ते करायचे राहिलेले आहेत. तर ते मी माझी कामं आवरते आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.